झालंय माझं कीर्तन दादांनो. शेवटचे पाच मिनिटं हे सर्वांनी घरी घेऊन जा. जीवनामध्ये एवढं तोलामोलाचं शरीर, एवढं तोलामोलाचं आयुष्य ज्या माईनं ज्या बापांना दिलंय ना दादा, त्या महिलांना त्या बापाला कधीच विसरू नका. आयुष्यामध्ये निस्वार्थ प्रेम करणारे हे दोन देव आहेत, एक म्हणजे माय, दुसरं म्हणजे बाप. ज्याच्या जीवनात माय नाही त्याला विचारा मायेची किंमत, ज्याच्या जीवनात बाप नाही ना त्याला विचारा बापाची किंमत. दगडावर घसटणारं चंदन म्हणजे बाप आहे, इमारतीचा पाया म्हणजे बाप आहे दादा. ज्याच्या जीवनातला बाप निघून गेला ना, काही किंमत असते ना, बाप निघून गेल्याच्या नंतर कळते काय असते माय. माय गेल्याच्या नंतर मायेची किंमत काय असते ना तर कळते महाराज. झालंय कीर्तन, एवढे दोन वाक्य फक्त लक्ष देऊन ऐका. आयुष्यामध्ये किती धन कमवा, किती पैसा कमवा, किती श्रीमंत व्हा, याला काही किंमत नाही. किती मोठं तुमचं नाव आहे, किती तुम्ही धन कमवलंय, किती पैसा कमवलाय, कौतुक नसेल तर. आणि प्रेमाने चेहऱ्यावर हात फिरवणारे जर माय नसेल ना दादा, तर काही उपयोग नाही. याच्याकरता जीवनामध्ये मायबाप असावे. महिला मंडळ बहुसंख्येने कीर्तनासाठी उपस्थित आहेत. माझा प्रश्न असा आहे तुम्हाला, माहेरची वाट किती दिवस हो तुमच्यासाठी? जोपर्यंत माहेरातली माय जिवंत आहे, जोपर्यंत माहेरातला बाप जिवंत आहे. जाऊ द्या माहेरातली माय निघून जाऊ द्या, माहेरातला बाप निघून जाऊ द्या, त्या दारामध्ये चप्पल सोडायला सुद्धा जागा नाही हा तुम्हाला. याच्याकरता मायबाप असावे. लेक माहेराला गेल्याच्या नंतर लेकीची पिशवी माईनं कधीच खाली येऊन देऊ नये. काय काय द्यावं त्या पिशवीमध्ये? पण माहेरातली माय निघून गेली ना, तुमच्या पिशवीत बदल झाल्याशिवाय राहणार नाही दादा. याच्याकरता माय असणं गरजेचे आहे, याच्याकरता बाप असणं. आयुष्य फार छोटे माणसाचं आहे. एक ना एक दिवस प्रत्येकाला जायचंय, पण जेवढं आयुष्य भेटलंय तेवढ्यामध्ये चांगलं जगावं. ज्या माईनं ज्या बापानं लहानाचं मोठं केलंय ना, त्या आईवडिलाची सेवा करणं तुमचं आमचं कर्तव्य आहे. एखाद्यानं असा प्रश्न विचारला, या जगामध्ये सगळ्यात जास्त श्रीमंती कोणाकडे आहे, या जगामध्ये सगळ्यात जास्त पैसा कोणाकडे आहे, या जगामध्ये सगळ्यात मोठा माणूस कोण आहे? त्याच्या धनावरती, त्याच्या श्रीमंतीवरती, त्याच्या पैशावरती, त्याच्या गाड्यावरती, त्याच्या घरावरती त्याची श्रीमंती नाही काढली जाणार दादा. या जगात सगळ्यात श्रीमंत जर मनुष्य कोण असेल ना, तर ज्याच्या घरामध्ये मायेन बाप आहे ना, आणि त्या माईच्या बापाच्या चेहऱ्यावरती कायम हसू आहे ना, तो मनुष्य जगात सगळ्यात श्रीमंत आहे. याच्याकरता मायबाप सांभाळा. आयुष्यात सगळं काही तुमच्या पायापाशी आहे, फक्त मायबाप सांभाळा. कुठं जायची गरज नाही, घरी बसल्या बसल्या आईवडिलाची सेवा करा. माय बाप केवळ काशी, तेने न जावे तीर्थाशी. कुठं जायची गरज नाही दादा, घरी बसल्या बसल्या आईवडिलाची सेवा करा. सगळ्या तीर्थक्षेत्राचं पुण्य आईवडिलाच्या सेवेमध्ये लागेल.
ज्याला नाही ना माय, डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही दादा. ज्याच्या जीवनातला बाप निघून गेला ना, तुमच्या डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही. जोपर्यंत आहे तोपर्यंत नाही किंमत कळणार, पण ज्याच्या जीवनातले निघून गेले त्यांना नक्की काय किंमत असते ती कळल दादा. बाप गेला म्हणजे तुमच्या आमच्या पाठीचा आधार गेला. माय गेली म्हणजे चेहऱ्यावरून प्रेमाचा हात फिरवणारी माय निघून गेली. किती पैसा कमवलाय, किती नाव कमवलंय, किती धन कमवलंय म्हणजे आई वडील परत येतील हो दादा? जगाच्या बाजारामध्ये किती पैसे दिल्याच्या नंतर गेलेले आई वडील परत घेता येतील सांगा? नाही ना. जगाच्या बाजारात पैसे दिल्याच्या नंतर सगळं काही तुम्हाला विकत भेटेल, पण गेलेले मायबाप कधी विकत नाहीत भेटणार. वाक्य लक्षात ठेवा, कधीच नाही भेटणार. काय नाही केलं आपल्यासाठी त्यांनी. हाडाचं काढं रक्ताचं पाणी करून आयुष्यभर रात्रभर तुमच्या आमच्यासाठी एवढे राबराब कष्ट करून आपल्याला शिकवलंय, आपल्याला लहानाचं मोठं केलं त्या बापानं, त्या माईनं. आणि त्या महिलांना, त्या बापाला तुम्ही आम्ही विसरतो, हे शोकांतिका आहे दादा. अहंकारानं सांगत नाही, वस्तुस्थिती म्हणून सांगतो. मी रा महाराष्ट्र राज्य सोडून इतर राज्यामध्ये फिरतो दादा. कधी कधी एका गोष्टीचं दुःख असतं, कोट्यवधी रुपयाचे काही काही जणांचे बंगले असतात दादा, कोट्यवधी रुपयाचे, पण बंगल्यामध्ये कधी मायबाप नसतात. काय एवढी मोठी श्रीमंती तुमची जाळायची का? आई वडील सांभाळा रे दादा. ज्याचे गेलेत ना त्यांना विचारा काय दुःख असतात. ज्याचे आहेत त्यांना नाही कळणार. जीवना जीवन जगत असताना कोण असते माय, कोण असतो बाप, हे गेल्याच्या नंतर तुम्हाला कळेल. लहानपणात ज्याच्या आईवडिलाचे निघून गेले ना त्यांना विचार आईवडिलाची काय किंमत असते. ज्ञानोबारायांच्या जीवनातले लहानपणात आईवडील निघून गेले. पाच वर्षाची चिमुकली मुक्ताई आहे. पाच वर्षाच्या चिमुकल्या मुक्ताईला कधीतरी भूक लागली ना, ज्ञानोबारायांचा प्राण कासावीस व्हायचा, काय द्यावं मी मुक्तीला खायला. ज्ञानोबारायांनी झोळी अडकावीन गावामध्ये भिक्षा मागायला जावं दादा. पहिल्या घरी दिले ना म्हणून दुसऱ्या घरी जावं, दुसऱ्या घरी दिले ना म्हणून तिसऱ्या घरी जावं, वंजळ भरपीठ द्यावं, तेच ज्ञानोबारायांनी झोळी टाकून आणावं. पण ज्ञानोबारायांच्या झोळीत कधी पीठ नव्हतं निघत. ज्ञानोबारायांच्या झोळीमध्ये कधी माती निघायची तर ज्ञानोबारायांच्या झोळीमध्ये कधी दगड निघायचे. जगाचा अपराध सहन केला एवढा माऊली ज्ञानोबारायांनी का लहानपणात जीवनातले आईवडील निघून गेले. आम्ही एवढं दुःख भोगलंय पण माझे लेकरं नाही दुःख भोगू शकत, याच्याकरता देहांत प्रायश्चित्त केलं विठ्ठलपंतांनी, रुक्मिणी आई साहेबांनी. मान वर करून आम्हाला जरी जगता नाही आलं तरी चालल, पण जगामध्ये माझ्या मुलांना मान वर करून जगता यावं.
ज्ञानोबारायासारखे संत नाहीत महाराज. मंदिरामध्ये गाभाऱ्यामध्ये बसलं ना तर असं वाटतं की ज्ञान माईच्या खुशीत बसलो की काय. याच्याकरता जीवनातले मायबाप सांभाळा. वेळ झालेली आहे माझी. आयुष्य आनंदाने जगा, प्रेमाने जगा. आयुष्य दादा पुन्हा पुन्हा नाही आहे. एकदा भेटलंय ना पुन्हा भेटेल का नाही काय भरोसा नाही आहे. जीवनातले मायबाप सांभाळा, वारकरी संप्रदायामध्ये या, आपला हिंदू धर्म टिकवा. एवढे दोन वाक्य जर माझे घरी जर घेऊन गेला तर तुमच्या गावामध्ये माझं कीर्तन झालंय म्हणून सफल होईल.